दिग्रस नगरपरिषद कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार दिग्रस शहर अस्वच्छतेच्या मार्गावर. दिग्रस शहरात सुविधा पुरवण्याऐवजी ठेकेदारांची बिलं काढण्यास कर्मचारी व्यस्त, कमिशनच्या पोटी. राष्ट्रपिता महात्मा गांधी एक कदम स्वच्छता की ओर फक्त नावालाच. दिग्रस शहरात चारीकडे दुर्गंधी पसरली असून कचऱ्याचे ढिगारे जागोजागी साचलेले दिसून येत असून नगरपरिषद कर्मचारी जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. महाराष्ट्र शासनाने गांधी जयंती निमित्त महात्मा गांधी ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत स्वच्छ शहर सुंदर शहर हा मंत्र संपूर्ण महाराष्ट्रभर गाजवत करोडो रुपये खर्च करण्याची जबाबदारी घेतली आहे. सदर स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी स्वच्छ शहर सुंदर शहर याच्या नावावर बाहेर गावाहून आलेल्या कंत्राटदाराला ओला कचरा, सुका कचरा जागोजागी गाड्या उभ्या राहत असून फक्त नावाला घंटागाडीचा कंत्राट देऊन लाखो रुपयाचा भ्रष्टाचार होत असून आरोग्य विभाग झोपेचं सोंग घेत आहे. स्वच्छता अभियानासाठी करोडो रुपयांचा निधी येत असून हा निधी नेमका जातो कुठे हा प्रश्न निर्माण झाला आहे. सद्यस्थितीत नगर परिषदेवर प्रशासक असल्यामुळे नागरिकांचे लक्ष फोल ठरत असून सर्व कर्मचाऱ्यांनी हम करेसो कायदा अवलंबला आहे. आत्ताच काही दिवसाआधी नगर परिषदचे माजी नगरसेवक सय्यद अक्रम यांनी पाण्यासंदर्भात घागर मोर्चा काढून नगर परिषदेचे लक्ष केंद्रित केले होते. करोडो रुपयांची पाणी योजना नगर परिषद किती वर्ष झाले तरीसुद्धा पाण्याची टंचाई शंभर टक्के भासत आहे. असे दिसून येत आहे की कर्मचारी कमिशनसाठी थातुरमातुर काम दाखवित आहे व बांधकाम सुद्धा अशाच पद्धतीचे निकृष्ट दर्जाचे होत असून निकृष्ट दर्जाच्या कामाला बांधकाम अभियंता बोगस कामाला मान्यता देतात असे नागरिकांकडून बोलले जात आहे. India news R seven Kishor Kamble.